नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर हे इकडं किचन आहे पहा सोनूच्या मम्मीचं.
छोटस.
हा जरा छोटंसंच झालं आणि कमेंट बी येऊ राहिल्या की किचन मोठंच पाहिजे म्हणून.
बरोबर आहे, म्हणजे चार बाया आल्या तर बसत्या सोनूच पप्पा स्वयंपाक करताना. आता उद्या जर काही कार्यक्रम असला तर एकाच ठिकाणी स्वयंपाक करता येतो, त्याच्यामुळे किचन मोठं लागतं.
पण आता विचार करायची गोष्ट आहे, तुला पाहिलं ना एकच खोली होती मग, आहे का नाही?
हा, आणि आता ज्यादा झालं, आता बेडरूम झाली, किचन झालं, वाडा झाला.
हा, मायच्या भाषेत बेडरूम.
मग.
माय बेडरूमला बीडरूम म्हणती.
येत नाही ना मग मला.
आणि मी म्हणलं होतं मा जालना रूम नाही का, तर कमेंट आले की हे जालना रूम काय असतं.
हा.
तर ते असं जोक होता तो. तर हे थोडंसं लहान झालं पहा किचन आणि कमेंट बी येऊ राहिले की ते मोठंच पाहिजे होतं. तर आम्ही काय करणार आहे, इथं मधी नाही का ह्या भीतीपासून ह्या भीतीपर्यंत एक दिवस किचनच करू आपण सोनूची मम्मी.
एक दिवस.
हा, आता सध्या दोन रूम आहे, इथं मधी पडदी टाकणार आहे.
हा.
तर मग तुला किचन लहान पडायला लागलं तर आपण काय करू, ही पडदी पाडून टाकू.
मग मोठं होऊन जाईल.
हा, सध्याचं काढ 2-3 वर्ष.
हा.
बरोबर आहे का नाही?
पण लहान सकत झालं ना सोनूच पप्पा, सामान बसणार नाही ना आपल्याला तेवढं.
काय लहान लहान होती गणू, लोकायला एवढे राहायला घर आहे एवढाले.
पाय ऐक त्या माईचं.
मग.
मला बी वाटतं ना, तुलाच नाही मला बी वाटतं की मोठं दाट असावं, सगळं असावं, पण
आपण आता किती वर्ष एकाच खोलीत काढले ना.
मग किती काढले पाय बरं.
काऊन काढले? काऊन काढले ते विचारा.
आपण संभाजीनगरला भाड्याच्या घरात राहत होतो.
एकाच खोलीत राहतो.
सिंगल रूम मध्ये राहत होतो कधी कधी.
पण मग तेव्हापासून माझं लग्न झालं तेव्हापासून माझं स्वप्न आहे की एक हॉल असावा, एक बेडरूम असावा, एक किचन असावा.
मग हॉल किती तुला मोठा करून दिला मी 13 बाय 16चा.
केवढा हाल आहे त्यो.
मग
किचन थोडस मोठं पाहिजे होतं सोनूचं.
जाऊ दे ना आता, घेणार ऍडजस्ट करून, आहे का नाही मा?
आता म्हणून नाही तीनदा तीनदा.
मग
हा, आता ते झालं ते झालं.
असं वाटत होतं इकडे जर अजून दोन कॉलम वाढवले असते तर माझं किचन थोडं मोठं झालं असतं.
मग खर्च बी वाढतो. आता हे इतकुसक बांधायलाच 4 वर्षापासून पैसे जमा करू राहिलो.
मग ते काही स्वस्त आहे का बांधणं?
महागाई किती वाढेल, इटा काय 8 रुपयाला एक ईट आहे.
विहिरीतलं पाणी बी गेलं होऊन.
आता टँकरला पैसे लागणार आहे.
मग.
15-20 हजार रुपयाचं पाणी लागणार आता आपल्याला एक महिना.
पण घर एकदाच होतं ना हो.
हा एकदाच होतं तर मग काय कर तू, मामीला फोन लाव, 2 एक लाख रुपये द्या म्हणा उसने.
हम्म. त्यांना दिले असते सोनू पप्पा, पण त्यांनी वावर घेतलं.
वावर घ्यायला किती रोज झाले आता.
किती रोज झाले तर कर्ज झाले त्याच्यावर बी 10-20 लाख रुपये. तुम्ही तर एक रुपया बी कर्ज करून नाही राहिले. त्यांना कर्ज करून घेतलं, मग तुम्ही बी थोडंफार कर्ज करा ना घरासाठी. एवढं मोठं घर बांधून राहिले नुसतं तर.
नको भाऊ, याचा पैसा भरणं पडतो.
कर्जाशिवाय फेडतं माणूस, रेशी नाही फेडतं, कमी खर्च करतं तेल बील खात नाही.
काय आहे, आपण कर्ज केले होते, बरोबर आहे की नाही? तर फेडता फेडता किती नाकी नऊ येतं माती फेडायला.
मग
समजा 2-3 वर्ष गेला तर लाखाचे 2 लाख फेडणं पडते ना.
मग 50,000 काढे त्याला 1,500 रुपये महिना सुरू होतो.
हा, 3 रुपये टक्क्यानं पैसे भेटते.
मग.
आणि कुठं करत बसती कर्ज पर करणं? आपली अर्धी चोखंड सुखाची खा.
हीच खायची सुखाची, चांगलं आहे लहानसं.
तर काही मोठं लहान नाही होऊ राहिले. कमेंट बी आल्या काही ताईच्या की काही मोठं लहान नाही म्हणून.
ही जरा
मला काही नाही, पण हेच कोणी आलं गेलं सगळे
आलं गेलं तर हॉलमध्ये बसो.
बायाला हॉलमध्ये नाही बसवत आहेत सोनूची बा.
आलं गेलं तर
वावरात बसो. आपल्याकडे 4 एकर वावर आहे. आम्ही ज्या खोलीत राहत होतो ना मंडळी,
तो सगळा हॉल केला, त्याच्यातच हॉल बेडरूम किचन होतं आमचं. पण माहिती का, बसताना लगे असं आणि अशा मांड्या करू करूच आम्हाला जेवायला बसा लागत होतं त्याच्यात, इतकी अडचण होती.
हा, पहिलंच एका खोलीत सगळं होतं. मग
मग असं वाटत होती इतकी अडचण आपण किचनची काढली तर मग जसं मोठं असं तिकडं आईस पैस मोकळं बसतं माणूस असं.
ते ठीक आहे. इथं आयते कॉलम आहे पहा पहिलेच, तेव्हा हिंमत नव्हती लागली बांधायला.
वाडा म्हणून ठुलता येऊ पाहिजे.
हे वाडा म्हणून ठुलता, पण याला कॉलम आहे पहा इथं. तर मग आम्ही काय केलं की तेवढी जागा एका खोलीची होती, त्याच्यात दोन छोट्या छोट्या खोल्या बनवून राहिलो. इकडच्या साईडना बेडरूम एक छोटीशी आणि इकडच्या साईडना 8 बाय 14चं किचन. तर तिला ते थोडंसं लहान वाटू राहिलं, तर मग तिची नाराजी आहे. पण मग सगळ्याच गोष्टी पाहणं पडत्या ना.
सारच पाहणं पडतं पैसे आदल्याचं.
मग
चल
सगळे सोंग करता येते, पैशाचं करता येतं का मग?
नाही.
मग मला सपोर्ट बी नाही कोणाचा.
नाही, आपले पाहुणे राळे द्यायचं की बी नाही.
मग आणि नाही नाही आशा बी नाही, कारण आता मी एवढा अर्धा अर्धा झालो ना, आता कोणाला पुढं हात पसरती?
हाव.
बरोबर आहे की नाही सोनूची मम्मी?
कोणाचं नको.
कोणाची नको मग, आणि कर्ज बी नको.
कर्ज बी नको, कर्ज बाजारी ना सुधरतच नाही माणूस.
कर्ज होणार आहे थोडंफार 50-50 हजार रुपये. तर ते कायसाठी होणार आहे की हिला सगळं किचन वाटा, फरशी बिरशी सगळं पॉश करून देणार आहे मी.
सुधरत नाही माणूस काय. हा.
छोटंसं का ना, पण एकदम टापटीप पॉश.
त्यात भांडे तरी व्यवस्थित बसले पाहिजे सगळे असे मध्ये मध्ये.
अरे बसते ना माय, का साऱ्या गावाच्या आणून बशी नाही तुला?
मला किती मोठे भांडे पण मी बांधून बांधून ठेवले.
मग आता जेवढे खाय प्यायला लागते तेवढेच तर काढशील ना वर.
मोठे मोठे डबे तर तिकडेच राहणार आहे हॉलमध्ये.
कुठं?
नाही नाही हो माय, हॉलमध्ये कुठं डबे राहते का आता काही?
नाही नाही, तिकडं डबे डुबे नाही.
मग
जे काय सामान आहे ते इकडं. मग ते हॉलला हॉल करून फायदा काय?
हॉलमध्ये काही. हा.
ते कसं दिसन ते वादा वादा. तर काही नाराज होऊ नको. पुढं चालून जे आहे आपली आयपत आली ना, ती मधली जी पडदी आता इथे भीत घालणार आहे आपण, ती पाडून टाकू.
हा.
ही तर मध्ये भीत आहे मंडळी. ही हा इथपर्यंत बेडरूम आहे आणि इथून ह्या चारीपासून इथपर्यंत किचन आहे.
किचन आहे.
तर ही भीत मी पाडून टाकीन एक दिवस, मग हे सगळं किचन तुला येतं.
अरे पाडायचं काहीच काम नाही, पुढे एक खोली येईन तुला.
आहे पण मग ती सध्या नाही ना.
सध्या मग जाते ना 10-15 वर्ष निघून.
म्हणजे आम्हाला आता सध्या 3 मोठाल्या खोल्या आहे मंडळी, पण मग 2 खोल्यामध्ये आई वडिलाला बी लागतं ना.
मग.
मग हा, आणि एक कमेंट आली होती काल की पहिल्यांदा तू कुठं राहत होती जसं?
पहिल्याने इथंच राहत होती, पण पलीकडून राहत होते.
पुढच्या दोन स्लॅबच्या रूम मध्ये ते.
नाही, दुसऱ्या लेखात राहत होती का म्हणून अशी कमेंट आली ती.
नाही नाही, दुसऱ्या लेखात नव्हते राहत.
दोन आई आहे मला, वडील, आजी आत्ता वारल्या.
हा, आजी आजोबा असे पाच जण राहत होते ते.
हा, तर आज अजून आजोबा आहे आणि हे तिघं.
हा.
अजून आजोबा आहे आणि हे तिघं जण हे वेगळे राहते.
हा.
तर वेगळे का राहते त्याचं बी कारण मी तुम्हाला सांगितलं होतं पाठीमागं. सांग मग तूच.
जाऊ दे, आता सांगितलं होतं मागं त्याला.
हा, तर काय होतं की बाबा हे मायबापाला काहून सांभाळत नाही आणि आता काम पडलं मायचं तर मायला बोलून घेतलं म्हणते तुमच्यामध्ये.
हा, चांगलं नाही वाटत. तसं काहीच नाहीये, गैरसमज करून घेऊ नका.
तसं काहीच नाही.
हा, कारण ज्याच्या त्याच्या
मग प्रत्येकच गोष्ट चांगलं नाही वाटत तीन तीन वेळा सांगायला, ती बदनामी केल्यासारखी होती, मग त्याच्यामुळे आम्हाला पण नाही आवडत. हा, बदनामी पण करताय.
बाकीच्या फॅमिली मेंबरला वाईट वाटतं.
हा, त्याच्यामुळे आम्ही काय म्हणतो,
काही काही गोष्टी सांगतो आम्ही की बाबा याचा एवढा राग येणार नाही, तर त्यांना आम्हाला सांभाळायचं जीवार येतं किंवा त्याचा जीव गुतत नाही म्हणून ते वेगळे राहते असं नाही.
तसं काहीच कारण नाही.
आता हे बी लय मोठा समझोता करून आणले मायला आमच्यामध्ये, कळलं का?
हा हा.
बरोबर आहे का? हा, तर तशा काही कमेंट करू नका. तर काही मोठं तो किचन लहान होईल नाही. हा, 8 बाय 13चं आहे, याच्यात हिला सगळ्या फॅसिलिटी करून देणार आहे मी.
एक झोलावा फॅन पण लावणे मला.
कोणता?
एक झोलावा एक.
एक्झॉस्ट फॅन लावून देणं आहे तिला, गरम हवा बाहेर जायला आहे ना.
हा. तस का? हा.
एल टाईप किचन वाटा आहे, परत वरून एल टाईप पोटमाळी आणि परत दम्मा दम्माना तिला मी सांगेल की तुला काय, हा किचन ट्रॉली मी करून देणार आहे तिला.
हा. टाली करून द्या मला. टाली. मग त्याच्यातले मोठे भांडे बसते मग.
चालतं.
मग छोटंसं का होईना पण पॉश करून देईन ना तुला.
हा.
तर असं आहे मग मंडळी. इकडं पुढं हां देईन ना, देईन ना.
पण टाली करून द्या सर ना. टाली.
टाली नाही, ट्रॉली म्हण. <laughs> हसू नको मा तिला. हसती काऊन तू? हा, तू लयच हुशार आहे का?
हसू आलं ना मला, ट्रॉली म्हणलं तर हसू आलं.
लयच हुशार आहे का तू? तू बेडरूमला बेडरूम म्हणतीन, तू हसू राहिली का तिला?
नाही बाबा, मी म्हणले तर ती नाही हसत, पण मग ती म्हणली तर मला हसू आलं ना.
आता मी बी तुमच्यासारखीच इतकी हुशार नाही लगे तुम्ही हसू राहिला तर.
नाही, पण आता तो शिकणारी नाही, मी अडाणी आहे.
शिकणारी नाही पण नाही म्हणतात मला काही.
शिकणारी म्हणजे दहावी नापास आहे ती, पण नववी पास सांगायचं तो कोणाला बी.
शाळा शिकेल आपण, मग शिकेलच आहे ना, मला काहीच नाही येत.
हो, दहावी नापास नाही म्हणायचं, नववी पास झाली तेव्हाच दहावीला गेली ना ती.
हा. आणि मला तर आपण शाळा घातलं तर मी पळून यायचं आणि वावरात जायचं.
मग ती तरी शिकली दहावी नापास होस तर.
तरी नाही शिकली, मग ती हुशारच झाली ना.
मग मग शेवटी चार पुस्तकं शिल्लकच शिकेली ती.
मग एक डोळा शिल्लक आहे तिला.
तर या इकडं तुम्हाला पुढं दाखवतो. ह्या इकडं खड्डे केले पा, इकडं मस्त वाडा बिडा आहे, टॉयलेट बाथरूम सगळं 16 फुटाचा वाडा आहे पा.
वाडा मोठा आहे,
हा,
वाडा बी मोठा आहे आता.
किचनच लहान झालं.
किचनच लहान झालं तर काही एवढी टेन्शनची गोष्ट नाही. आणि बराचसा आहे, फक्त आपण वाड्यातच करणार आहे आता, मायला जमत नाही गॅसवर चुलीवर,
चुलीवर
हा हा, इथं चूल मांडून हे करून.
आहे का नाही?
घेते जर सगळं करून मग.
जर सगळं नाही सगळंच दाखवून घ्या, आहे का नाही मा?
हा वा.
तर असं आहे मग मंडळी, वाडा मोकळा चाकळाच घेतला जरासा कापून आहे ना, की मोकळ्या आभाळाखाली बसता येतं मस्त.
हा. कुंड्या गिंड्या
झाडं वगैरे लावता येते त्याच्यात.
आणि आडूसा राहतो, लेकरू खेळतं.
आम्हाला जागेची अडचण आहे म्हणून आम्ही छोटं छोटं रूमा घेतोय, असं नाही बरं का.
आम्हाला पैसे
जागा भरपूर आहे.
वावरातच आहे घर.
हा.
पण बांधायला बी लय पैसे लागते. काय म्हणते, घर म्हणतं बांधून पहा, मग असं आहे.
लगन म्हणतं करून पहा.
तर मग काही नाराज होऊ नको आणि तुम्ही बी कमेंटमध्ये सांगा मंडळी समजून येला. तर चला, धन्यवाद.
धन्यवाद.
बाय.
बाय.